रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला खूप सुंदर असं ब्लाऊज दाखवणार आहे. तर मला कस्टमरने जो फोटो दिलेला आहे ब्लाऊजसाठी तो फोटो मी तुम्हाला साईडला लावून देते आणि सेम तसंच ब्लाऊज आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर आपलं हे जे ब्लाऊज आहे ते स्लीवलेस असणार आहे. फक्त आणि फक्त 1 ते 1.5 इंच रुंदीला शोल्डर पट्टी आपल्याला घ्यायची आहे. तर एवढी एकदम कमी शोल्डर पट्टी कशा पद्धतीने घेतली जाते याची सविस्तर माहिती, त्यासोबत आपलं हे जे ब्लाऊज आहे ते बॅक हुक असणार आहे आणि पॅडेड ब्लाऊज असणार आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा झालेला आहे, पूर्ण शेवटपर्यंत बघा तेव्हाच तुम्हाला कळणार आहे. आणि आवडला व्हिडिओ थोडा जरी फायदेशीर वाटला तर मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर इथं मी फोल्डेडवाला अस्तर घेतलेला आहे आणि डबलमध्ये मी बॅक आणि फ्रंट कटिंग करून घेतलेला आहे. सोबत माझ्या बॅक फ्रंट कटिंग झालेलं आहे. आता हे वरचं जे पार्ट आहे ते माझं बॅक पार्ट असणार आहे आणि या खाली जे आहे ते फ्रंट पार्ट असणार आहे, कारण मी त्याला उंचीला अर्धा इंच जास्त घेतलेला आहे. फ्रंटला मी अर्धा इंच जास्त घेतलं आहे. इथं गळा रुंदी मी 2.5 इंच घेतलेली आहे, गळा उंचीला 10 घेतलेला आहे. काटकोन करायचा आहे आपल्याला, 3.5 खालची गळा रुंदी आहे, वरची 2.5 आहे. असा काटकोन करत इथं मी ह्या पद्धतीचा जो आहे तो शेप देते व्यवस्थित छान असा, कारण गळा आपलं हे जे ब्लाऊज आहे ते एकदम मॉडेल ब्लाऊज असणार आहे. छोटीशीच आपल्याला शोल्डर पट्टी घ्यायची आहे, 1.5 इंच तयार घ्यायची आहे. तर मी 2वर मार्किंग केलेली आहे. 1.25 ते 1.5 इंच तयार आपली ही शोल्डर पट्टी येणार आहे. जेवढं काही एक्स्ट्रा शोल्डर शिल्लक आहे आपलं तेवढं मी कटिंग केलेलं आहे आणि मार्किंग केल्याप्रमाणे मी बॅकनेकचा जो आहे तो गळा कट केलेला आहे. आता हे फ्रंट पार्ट असणार आहे. फ्रंटसाठी पण 2.5 इंच गळा रुंदीला पुढचा गळा मी 9चा घेतलेला आहे. कस्टमरचा अंगावरून माप मोजून घेतलेला आहे. 32 मापासाठी मी हे ब्लाऊज बनवून घेते. तर बघा अशा पद्धतीने इथं देखील मी शेप देते, स्केलचा वापर करते, थोडा मला हवा तसा मी शेप देते, कारण जसं मला कस्टमरने सांगितलेलं आहे किंवा मला ब्लाऊज आलेला आहे, त्यांनी फोटो दिलेला आहे, तर मी सेम तशाच पद्धतीने ब्लाऊज बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर असे जे ब्लाऊज असतात ते तुम्हाला स्टिचिंग करत असताना तुमच्या मनात प्रश्न येत असेल की नेमकं आपण शोल्डर किती घ्यायचं, गळा रुंदी किती घ्यायची, तर हे सर्व तुमचे प्रॉब्लेम इथे क्लिअर होणार आहेत. आता हा जो काही शोल्डरचा एक्स्ट्रा अर्धा इंचचा पार्ट येतोय तो आपण इथं कट करून घेतोय आणि मुंड्याचा आकार मात्र बॅक आणि फ्रंटसाठी सेम असणार आहे. ब्लाऊज खूप सुंदर असं आपलं हे तयार होणार आहे. तर खरंच पूर्ण एंडिंगपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला कळणार आहे.
आता इथं बघा, बंद घडीकडून मी 4 इंचावर पॉईंट लावते आणि 0.75 इंच इकडे, 0.75 इंच तिकडे. टोटल टक्स रुंदी आपली 1.5 इंच असणार आहे. 5.5 इंच टक्स उंचीला घेतलेला आहे. अशा पद्धतीने 5.5 इंच टक्स उंचीला घेतलेला आहे. आता हा टक्स जो आहे तो मी असा ड्रॉ करून घेते. आपण यामध्ये कप्स अटॅच करणार आहेत. ठीक आहे. आता आपण फ्रंट आणि बॅक स्लीवचा प्रश्नच येत नाही, कारण स्लीवलेस ब्लाऊज आहे. तर सर्वप्रथम मी बंद बाजूवरती बॅक आपलं हे जे आहे ते फ्रंट पार्ट कटिंग करते, कारण फ्रंट बंद असणार आहे आणि बॅक ओपन असणार आहे. म्हणजे आपण ह्या ब्लाऊजला बॅकला हुक घेतोय, म्हणून बंद घडीवरती फ्रंट पार्ट मी कटिंग करून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, हे जे ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते ते हे संपूर्ण साडी माझ्याकडे ब्लाऊज पीस सहित आलेली होती. तर ह्या साडीचा खूप सुंदर असा लेहंगा मी बनवलेला आहे आणि त्या लेहंग्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तसंच ओढणी तयार केलेली आहे, दुपट्टा खूप सुंदर असा साडीची जी बॉर्डर असते ते लावत मी तयार केलेला आहे आणि तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्ही नसेल तर व्हिडिओ बघितलेला तर नक्कीच बघा. मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे की जेणेकरून तुम्हाला देखील कळेल की साडीच्या मदतीने आपण एवढा छान असा ड्रेस बनवू शकतो आणि इतका सुंदर आपण असा गेटअप तयार करू शकतो. तर दुपट्टा बनवलेला आहे नेटच्या कापडचा आणि साडीचा लेहंगा तयार केलेला आहे. त्यावरचंच हे ब्लाऊज मी इथं बनवून घेते. बॅक ओपन आहे म्हणून मी त्याला कट लावून घेतलेला आहे, बॅक पार्ट ओपन केलेला आहे. आता आपण स्टिचिंगला घेणार आहेत. तर बघा, कप्स मला लावून घ्यायचे आहे, तर मी सर्वप्रथम कप्स चेक करते इथं की सिंगल कापड जो आहे आपला ब्लाऊज पीसचा त्याखाली कप्स दिसतोय का. तर ट्रान्सपरंट कधी दिसत असेल तर मग डबल अस्तर आपल्याला लावावं लागतं, पण काही दिसत नाही कारण सेड चेंज होत नाही. बघा, मी एका बाजूला अस्तर ठेवलेला आहे आणि एका बाजूला सिंगल कापड ठेवून चेक करते. असं तुम्ही देखील बघू शकता आणि मग तुम्ही त्यानुसार अस्तर एक्स्ट्राचा लावू शकता. एखाद्या वेळेस ब्लाऊज पीस थोडा पातळ असतो, म्हणजे त्याच्या ट्रान्सपरंट कापड असतो, तर कप्स आपले बाहेरून स्पष्ट दिसतात, तर मग ते चांगला त्याला लुक असं व्यवस्थित येत नाही आणि फिनिशिंग पण खराब होते, म्हणून मग आपल्याला डबल अस्तरचा वापर करावा लागतो. आता फ्रंट पार्टवरती बघा, सीधा कापड आहे ब्लाऊज पीसचा, त्यावरती मी हे अस्तर अशा पद्धतीने ठेवून घेते आणि सर्वप्रथम मी इथं गळ्यावरती टीप टाकणार आहे. सर्वप्रथम गळ्यावर तसंच मुंड्यावरती मी टीप टाकते. मुंड्याचा पार्ट आणि गळ्याचा पार्ट मी हा अल्टर करणार आहे. गळ्याला गडपट्टी किंवा मुंड्याला देखील आपण पट्टी वगैरे लावणार नाहीये. एकदम अल्टरच्या फिनिशिंगने आपलं हे संपूर्ण ब्लाऊज मी इथं तयार करून घेते.
तर अशा पद्धतीने मी जो मुंड्याचा आकार आहे त्यावरती देखील मी टीप टाकून घेतली आणि इथे शोल्डर सेम यायला हवं यासाठी मी मोजून चेक केलेला आहे. थोडं मला एक पॉईंट कमी वाटला तेवढं मी अजून मार्किंग करत परत टीप टाकून घेतलेली आहे. आता इथं गळ्यावर तसंच मुंड्याच्या राऊंडवरती आपण टीप टाकून घेतलेली आहे. पॉईंटच्या जागेवर कट लावायचे आहेत, राऊंड शेपवरती कट लावायचे आहेत आणि आता आपण याला पलटवून घेणार आहेत. तर अशा पद्धतीने मी हे पलटवून घेते. ठीक आहे, असं व्यवस्थित पलटवत यावरती आपल्याला दापटीप टाकायचे आहे. संपूर्ण गळ्यावर तसंच आर्महोलवरती आपण दापटीप देणार आहे. आता बघा, आपण जे अस्तरवरती टक्सची मार्किंग केलेली आहे आणि तिथं मी कट लावले होते तेच कट मी मेन कापडवरती लावून घेते आणि अस्तर आपल्याला अस्तरवरती टक्स किती उंचीला घ्यायचा आहे ते मी पॉईंट इथं लावून घेतले. तर सर्वप्रथम मी जे टक्स आहे तो अस्तरवर घेतलेला आहे, बघू शकता अशा पद्धतीने. टक्स घेतल्यानंतर आपले हे कोने खाली आलेले असतात ते आपल्याला कट करायचे असतात आणि मग म्हणूनच मी याला फ्रंट पार्टला उंची जास्त घेतलेली होती, कारण यामुळे कसं आपलं ब्लाऊज एकदम परफेक्ट फिटिंगला बसत असतं. आता आपण मेन जो कापड आहे आपला ब्लाऊज पीसचा त्यावर देखील मी टक्स घेते. स्पेशल स्पेशल आपल्याला टक्स घ्यायचे असतात, अस्तर आणि मेन कापड. आता हे जे कप्स आहेत ते आपण अटॅच करणार आहेत, तर त्यासाठी आपण कप्सची अशी फोल्डेड घडी करणार आणि त्यावरती चॉकची एकदम सेंटरला मार्किंग करायची आहे की जेणेकरून आपला जो कप्स आहे तो व्यवस्थित असा लावला जायला हवा. आता 2.5 इंचावरती पॉईंट लावायचा आहे. कंपल्सरी प्रत्येक मापासाठी तुम्ही 2.5 इंचावर पॉईंट लावून घ्या आणि मग त्यावर आपण हा जो कप्स आहे तो अशा पद्धतीने सेट करू शकतो. बघू शकता अस्तरची बाजू उलट आहे, त्यावर आपण कप्स एकदम सीधा ठेवलेला आहे, कारण यावरून आपलं फ्रंट पार्ट येणार आहे म्हणजे मेन कापड येणार आहे. तर आपले कप्स सीधेच आपण तिथं लावायचे असतात.
ओके, आता संपूर्ण बघा हा जो काही मेन कापड आहे तो असा आपल्याला व्यवस्थित असा मॅच करायचा आहे आणि त्याला आता आपण अस्तरला अटॅच करणार आहेत. तर बघा अस्तरला अटॅच करत असताना आपल्याला कप्सवरती हात ठेवत कप्स जो आहे तो असा पसरवून घ्यायचा असतो की जेणेकरून आपल्याला व्यवस्थित असं फिटिंग तिथं जमणार आहे. आता खाली मी इथं कमरेला पट्टी लावून घेते, कारण माझं पूर्ण अस्तर स्टिचिंग झालेलं आहे आणि खालच्या बाजूला कमरेला आपण कमरपट्टी लावून घेतोय. तर हे झालं आपलं फ्रंट पार्ट एकदम परफेक्ट अशा पद्धतीने मी तयार करून घेतलेला आहे. खूप डीप असे गळे आहेत ब्लाऊजचे, एकदम मॉडर्न ब्लाऊज आहे लेहंग्यावरचं आणि हे म्हणजे एका मुलीचंच आपण हा लेहंगा बनवून घेतलेला आहे. लेहंगा तसंच ब्लाऊज संपूर्ण फोटो मी बघते, माझ्याकडे जर फोटो अवेलेबल असेल तर मी तुम्हाला नक्कीच फोटो व्हिडिओच्या एंडिंगला देणार आहे की किती सुंदर हा जो लेहंगा आहे तो तयार झालेला आहे आणि त्यावरचं ब्लाऊज देखील. तर हे आपलं बॅक पार्ट असणार आहे. शिध्या कापडवरती आपण बॅक पार्ट ठेवून घेतलेला आहे. तर बॅक पार्टला देखील बघा मी गळ्यावर मुंड्याच्या राऊंड शेपवरती तसंच खाली कमरेच्या पार्टवरती असं तीन ठिकाणी मी शिलाई टाकते आणि अल्टर करून घेते की जेणेकरून माझे एक सोबत हे तीनही कामं होणार आहेत, मला गळ्याला पट्टी लावण्याची गरज पडणार नाही. तर आता बघा टिप टाकून झाल्यानंतर दुसऱ्या पार्टवरती टिप टाकत असताना सेम यायला हवं. I hook पट्टीसाठी आपला कापड लहान मोठा पडायला नको, ह्यासाठी असं दुसऱ्या बाजूला मॅच करून घ्यायचं आणि व्यवस्थित अशी टिप टाकायची की जेणेकरून दोन्ही पार्ट सेम येतील. तर मी असं मोजून मापूनच माझे कामं करत असते, म्हणून मग माझं सेम येत असतं जेव्हा मी अल्टरची फिनिशिंग देत असते ब्लाऊजला. तर एकदम छान असं हे ब्लाऊज मी तयार करून तुम्हाला इथं दाखवते. ठीक आहे, तर आता दोन्ही बाजूला आपली शिलाई टाकून झाल्यानंतर एक्स्ट्राचा कापड आपण कट करणार आणि गळ्यावरती आपण फक्त जो पॉईंट आलेला आहे तिथं आपण कट लावणार आहे. खाली असा थोडा आकार दिलेला आहे मी. ओके, आणि आता फायनली आपण याला I hook पट्टी लावत तसंच मी याला संपूर्ण ब्लाऊजची फिटिंग देखील मी करून घेतलेली आहे, कारण फिटिंग खूप सोपी असते. फिटिंगसाठी मी भरपूर व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर मग आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला ह्या ब्लाऊजची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे, ते देखील एकदम स्टेप बाय स्टेप. राहिला फिटिंगचा प्रश्न, तर फिटिंगचे भरपूर असे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.